नमस्कार C S C V L E मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तुम्हाला माहिती आहे, सध्या आधी आहे ते फार्मर रजिस्ट्रेशन ॲग्रीस्टॅक अंतर्गत जे काही शेतकऱ्याची नोंदणी आहे ते सुरू आहे आणि या नोंदणी अंतर्गत शेतकऱ्यांना एक विशिष्ट ओळखपत्र क्रमांक देण्यात येणार आहे शेतजमिनीसाठी. तर यासाठी सध्या रजिस्ट्रेशन सुरू आहे. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर काही दिवसांनी हे अप्रुव्हल होईल आणि अप्रुव्हल झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने हे तुम्हाला डाउनलोड करावं लागेल कार्ड, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सध्या जर तुम्ही लॉग इन केलं, C S C I D आणि पासवर्ड टाकून जर लॉग इन केलं, त्यामध्ये फक्त तुम्हाला एक डॅशबोर्डमध्ये फक्त एकच ऑप्शन दिसत आहे, रजिस्टर किंवा farmer registration एकच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे सध्या तरी. परंतु आता येत्या काही काळामध्ये तुम्हाला जे आहे ते तीन ते चार प्रकारचे नवीन ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतात. यामध्ये कोणकोणते ऑप्शन असतील तर ते आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर स्क्रीनवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीचे नवीन ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला येणार आहेत. आता यामध्ये पहिल्यांदा आहे farmer registration. या फार्मर रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही शेतकऱ्याचा आधार नंबर आणि व्हेरिफिकेशन करून लँड डिटेल व्हेरीफाय करून शेतकऱ्याची जी काही लँड I D असेल किंवा farmer I D आहे ती तुम्ही काढू शकता. हे झालं असणार आहे रजिस्टर फार्मर लिस्ट.
नंतर दुसरा ऑप्शन पहिलं.
आता रजिस्टर फार्मर लिस्ट यामध्ये कोण ज्या ज्या शेतकऱ्याची तुम्ही पूर्ण सक्सेसफुल नोंदणी केलेली आहे, म्हणजे ई साईनसुद्धा त्यांची झाली, त्यांना रिक्वेस्ट I डीसुद्धा मिळालेला आहे, अशा शेतकऱ्याची नावं रजिस्टर फार्मर लिस्ट यामध्ये येणार आहे. आता यामध्ये आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याचा जे काही स्टेटस आहे तुम्ही या डायरेक्ट लिस्टमधून सुद्धा पाहू शकता. आणि तसेच जर ते अप्रुव्हल झालं तर तुम्हाला तिथेच बा-, बाजूला डाउनलोडचं सुद्धा ऑप्शन येणार आहे किंवा येऊ शकते. सध्या तरी नाही आहे, परंतु याच्या येत्या काळामध्ये येऊ शकते. कारण की या ठिकाणी स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे तीन ऑप्शन आपल्याला दिलेले आहे, जे सी एस सीच्या माध्यमातून आपल्याला प्रेझेंटेशन मिळालेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्यानंतर तिसरा आणि शेवटचा ऑप्शन म्हणजे या ठिकाणी register farmer list save as a draft. आता बरेच शेतकरी आहेत त्यांचं शेतकऱ्याचं नाव व्हेरीफाय करून टाकतात, ॲड्रेस वगैरे येऊन जाते, परंतु काही काही वेळेस लँड डिटेल जे आहे ते फेच होत नाही. त्यामुळे जे आहे ते आपण सेव्ह ड्राफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करतो आणि बाकीचे नंतर माहिती जी आहे ते राहिली असेल तर ती नंतर करतो प्रोसेस. त्यामुळे असे जे काही सेव्ह अँड ड्राफ्टमध्ये गेलेले फॉर्म आहे शेतकऱ्याचे, ते फॉर्म जे आहे ते तुम्हाला फार्मर लिस्ट जे आहे ते रजिस्टर फार्मर रजिस्टर ते जे काही फॉर्म आहे ते register farmer list save as a draft या ऑप्शन अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. किंवा इनकम्प्लीट फॉर्म किंवा इनकम्प्लीट रजिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणू शकतो, तसे फॉर्म तुम्हाला जे काही या अंतर्गत register farmer list save as a draft या लिस्ट अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तीन ऑप्शन होते. आणि जे काही दुसरा नंबरचा ऑप्शन आहे रजिस्टर फार्मर लिस्ट, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही फार्मरचा स्टेटस किंवा इथूनच तुम्हाला कार्ड डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध केल्या जाऊ शकते येत्या काही काळामध्ये. आणि तिसरा जे ऑप्शन आहे ते ड्राफ्ट शेतकऱ्यासाठी आहे, म्हणजे ज्याचा अर्धवट काही फॉर्म राहिले असेल काही कारणामुळे त्यांचे फॉर्म या ठिकाणी तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता ड्राफ्टमध्ये आणि नंतर त्याचं ई साईनची प्रोसेस आहे ते करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत हे तीन ऑप्शन होते, येत्या काही काळामध्ये तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला दिसू शकतात. आणि याच दोन नंबरच्या ऑप्शनच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्याचे जे काही कार्ड आहे ते डाउनलोड करू शकता. तर सध्या तरी ऑप्शन नाही आहे, परंतु येत्या काळामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डाउनलोड करता येईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.